अरे आम्ही जर गेलो नसतो गुवाहाटी तर तुमचं काय जमलं असतं बे बाबा? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले. तो तर टाळ्या वाजवत ना बे बाबा, लय इच्छा मग कोणत्याही पक्षाच्या गावात येऊन आला निधी. अरे मला काय बेलोऱ्यात चालला काय हा? कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण एवढा मोठा टपाऱ्या निधी आतापर्यंत आला का? आला का? पण काही लोक म्हणे आम्हीच आणला, आमची सरकार आहे. अरे भाजप वाले तो बाहर बैठे थे, हमने भाजप वालों को सरकार में लाया यार, तुम क्या बात कर रहे हैं हमारी? अरे आम्ही जर गेलो नसतो गुवाहाटी तर तुमचं काय जमलं असतं बे बाबा? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले, आमच्यामुळे आले. आणि मग आज आपण पाहता पाहता एक दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं हा निधीचा मतदारसंघामध्ये कायापालट आपण करून टाकलेला आहे. आपण पाहतोय का सभागृहामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या आमच्या स्व गोर गरीब लोकांचं दुःख मांडत असतोय. गावात फिरतोय तेव्हा बरेच लोक घरकुलासाठी समोर येतात. त्या अप्पाय त्याचं आधार कार्ड निघालं नाही म्हणून त्याचं ऑपरेशन राहिलं. तेव्हा ते मला पहिले आधार कार्ड बरोबर आहे ना रे, आधार कार्ड काढा आणि त्याचं ऑपरेशन करून टाका. सरकार तर वरती आणि खाली आहे भाऊ, भगव्यावाल्याच आहे आणि भगव्यावाल्याच ऑपरेशन राहिलं. भाऊ जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम करावं लागतं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.